पाकिस्तानसोबत झालेल्या एकोणीसशे एकाहत्तर सालच्या लढाईत वापरण्यात आलेला टी पंचावन्न रणगाडा शूरवीरांचा जिल्हा असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये दाखल झाला असून सातारा शहरातील सुभाषचंद्र बोस चौकामध्ये या रणगाड्याला आता बसवण्यात आलंय. उदयनराजे भोसले यांच्या पुढाकारानं हा ऐतिहासिक रणगाडा सातारा नगरीत दाखल झाला असून आता तो शूरवीरांच्या जिल्ह्याचे नावलौकिक आणखी वाढवणार आहे. पाकिस्तानसोबत झालेल्या लढाईमध्ये हा रणगाडा एकोणीसशे एकाहत्तर साली वापरण्यात आला होता. या रणगाड्याच्या माध्यमातून पाकिस्तानी शत्रू सैन्यांना यमसदनी धाडण्यात मोलाचं योगदान रणगाड्याने बजावलंय. गेल्या काही दिवसांपासून उन्हाची तीव्रता वाढतीये. उन्हाचे वेध लागताच बाजारपेठेत माठ दाखल झालेत. माठ म्हणजे हा गरिबांचा फ्रीज. ज्या गरिबांना फ्रीज, कूलर घेता येत नाही त्यांची तहान भागवणारा हा गरिबांचा फ्रीज म्हणजे माठ. उन्हाळ्यात फ्रीज पाणी पिण्यापेक्षा माठातील गार पाणी पिण्याकडं गरिबांचे किंवा धनदांडग्यांचा सुद्धा कल असतो. काळा माठ एकशे ऐंशी रुपये ते तीनशे रुपयांना मिळतोय. गेल्या वर्षी माठाचा दर हा दीडशे ते दोनशे रुपये होता. सध्या काळे माठ बाजारात विक्रीसाठी आलेले आहेत. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटचा आठवडा सुरू झालाय. उन्हाचा पारा आता वाढतोय. नागरिक थंड पाणी पिण्यासाठी माठ घेण्यासाठी उत्साहित असतात. गरिबांच्या घरचं फ्रीज म्हणून मातीपासून तयार केलेल्या माठाला मोठ्या प्रमाणावर बाजारात मागणी आहे. त्याचबरोबर लाल मातीपासून तयार केलेले परराज्यातील नागरिक विविध आकारात माठ विक्रीसाठी वेगवेगळ्या शहरात जात असतात. चोपडा शहरातील यावल रस्ता भागात बिहार येथील विक्रेत्यांनी लाल का व काळे विविध डिझाईन माठ विक्रीसाठी आणलेत. उन्हाचा पारा वाढत असल्यानं नागरिक माठ घेण्यासाठी येत आहेत.
उसका रेट है अब जैसा भाव है मटका है वैसा रेट है सर। हाँ, गुजरात से आता है।
रेट है?
वो मटका का रेट है तीन सौ, ढाई सौ, चार सौ, जैसा साइज के ऊपर है।
अभी कौन से मटके की मांग ज्यादा है?
यही मिट्टी की मांग है, सब मिट्टी मांगता, लाल भी चलता, काला भी चलता, सब चल रहा है।
महंगाई कितनी बढ़ी अभी मार्च के पीछे?
हाँ, महंगाई कहाँ बढ़ा हुआ है, वही भाव चल रहा है साहब। भाव कहाँ है?
क्या भाव है?
भाव अब ढाई सौ का है, तीन सौ का है, चार सौ का है, साइज के ऊपर है सर।
अभी फिलहाल?
हाँ, अभी कहाँ कहाँ है, अभी गर्मी भी नहीं है।
खूप ऊन पडतंय बाहेर आणि असं वाटतं की थंड पाणी प्यावं. बऱ्याच जणांना वाटतं की माठ माठामध्ये आपण काय इन्व्हेस्ट करायचं, पण मी तर म्हणते फ्रीजचं आपल्या आरोग्यासाठी पाणी चांगलं नाहीये. तुम्ही कधीही माठाचं पाणी प्या, तुमच्या आरोग्यासाठी नेहमी चांगलं राहील. आणि माठ सगळ्यात बेस्ट.
कारण मातीपासून बनलेला असतो, नॅचरल असतो आणि आपल्याला एक जुन्या काळामध्येही माठाचं पाणी प्यायचं, आरोग्य चांगलं राहायचं. तुम्हाला माहिती आहे, आता फ्रीजचं पाणी पितात पण आरोग्याला एवढं घातक आहे की आपले गुडघे दुखणं, आपले जॉईंट्स दुखणं. म्हणून मी तर म्हणेल की तुम्ही माठाचंच पाणी प्या एनी टाइम.
दर कशी वाटते?
अगदी माठ म्हणजे सगळ्यात चांगलं, जुनं ते सोनं.
संगमनेरच्या घारगाव येथे शेतकरी व महावितरणच्या अधिकाऱ्यांची चांगलीच चुंपली आहे. शेतकऱ्यांनी असुरळीत वीज पुरवठ्यामुळे थेट महावितरणच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. शेतकऱ्यांना सुरळीत वीज पुरवठा करण्याच्या मागणीस्तवर दोन तास तणावाचं वातावरण घारगाव येथे पाहायला मिळालं. यावेळी अनेक शेतकरी व सर्व अधिकारी महावितरणचे उपस्थित होते.
आज शेतकरी फीडर चालत नसल्यामुळे स उपकेंद्र घारगाव येथे आपल्या तक्रारी घेऊन आले होते. तर त्या ठिकाणी उप उपकेंद्र चालत नसल्यामुळे चार चार तास चालावं म्हणून आपण विभागून लाईट चालवत होतो. परंतु आता निवेदन दिल्यानंतर आठ तास आपण चा सु शेतकऱ्यांना विद्युत विद्युत पुरवठा देत आहोत. तरी त्यासाठी वरिष्ठ कार्यालयाला तसं क- कळून मार्गदर्शन घेऊन पुढील कारवाई करू आम्ही.
अ, सर, वारंवार लाईट जाते ह्याची नक्की काय कारण असू शकतात बरं काय?
वारंवार लाईट जाण्याचे फीडर ओव्हरलोड होणे, हे हेच समजा पाच एच पीची मोटर आहे बिलावर, तर जास्त लोड डी पीवर झाल्यामुळे फीडरमध्ये करंट वाढत आहे. करंट वाढल्यामुळे ट्रि ट्रिपिंग वारंवार येत आहे.
अ, आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून का आपण मागाशी बोलले काय आदेश आलेले आहेत, ते नक्की काही तुम्ही सांगू शकता का?
वरिष्ठ कार्यालयाकडून आपल्याकडे दोन उपकेंद्रांची पुढे होण्याची माहिती मिळालेली आहे. तर ते उपकेंद्रातील नांदूर येथील उपकेंद्राचे काम प्रगतीपथावर आहे व घारगाव येथील एक उपकेंद्र प्रयत्नात आहे आता होण्याच्या. हां, आंबीचे उपकेंद्र झाल्यानंतर शेतकरी तसेच ग्रा शेती व्यावसायिक घरगुती ग्राहकांना विद्युत पुरवठा सुरळ सुरळीत होण्यात मदत होणार आहे.
ते दोन उपकेंद्र झाल्यावरती काय फरक पडेल? सर, आपल्याकडे आता सगळे किती कर्मचारी वर्ग किती आहे आणि अधिकारी किती आहेत आपल्या इथे?
आपल्याकडे घारगाव एक आणि घारगाव दोन असे दोन सहाय्यक अभियंता आहेत आणि कर्मचारी दहा दहा कर्मचारी प्रत्येक सेक्शनला आहेत.
अ, सर, मला एक सांगा, घारगाव एकचे अभियंता कोण आहे आणि दोनचे कोण आहे?
घार घारगाव कक्ष एकसाठी मी स्वतः संतोष नारायण गायकवाड म्हणून मला नियुक्त केले आहे व घारगाव दोनसाठी त थोरात साहेब म्हणून आहे.
देशात आपले नाव कमवलेला तरुण अभिनेता रोहन पाटील हा आज शिर्डीत आला होता. त्यानं श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. दर्शनानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं सत्कारही करण्यात आला आहे. यावेळी त्याच्या चाहत्यांनी शिर्डीत मोठी गर्दी केली होती.